Ambernath पश्चिममधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंबरनाथमध्ये राहणारी पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर रिक्षाचालकाने केलेल्या अत्याचाराच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना अंबरनाथ पश्चिम भागात घडली असून पीडित मुलगी घरी जात असताना रिक्षाचालकाने तिला घरी सोडण्याच्या बहाण्याने रिक्षात बसवलंय. त्यानंतर तिला मोरिवली डम्पिंग ग्राउंडवर नेत रिक्षाचालकाने तिच्यावर अत्याचार केला. याबाबत पीडित मुलीने शिवाजीनगर पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपासाला सुरुवात केली. मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांनी अत्याचार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी रिक्षाचालकाला अटक केली आहे. न्यायालयाने आरोपीला पोलीस कोठडी सुनावली असून अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करत आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रविवारी एक गुन्हा दाखल झालेला आहे पोक्सो अंतर्गत आणि बी एस एन अंतर्गत. त्याप्रमाणे अत्याचारासंबंधीचा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. आरोपी पाच दिवस पोलीस कस्टडीमध्ये आहे.